तब्येत बघा, अंगावर सोन्याचं पाणी माखल्यासारखं तेज बघा. हो, याला म्हणतात पैलवान.
दादा, तुमची कुस्ती आहे सर.
हो,
हा hadi iran सोन्याचं पाणी ओतण्याचं शरीर आहे बघा. आणि जोड कसे आहे सर एकाला.
आणि त्यांचा कस बघा. हो, धन्यवाद. पंच म्हणून कुणाची नियुक्ती आहे? बाळाराम पाटील वस्ताद, जिल्हा कुस्ती बेळगाव जिल्हा कुस्ती संघटना मार्गदर्शक.
सर, हो, स्नेहा स्वीट मार्टचे मालक शिवाप्पा इटगेने नागराज बसवीला 5000 रुपयाची देणगी दिली.
5000 दिलेले आहे. शाबास. दोन्ही पैलवानांच्या तब्येती बघा. नाटकासमोर वळंबा सोडायचा, घोट्यात येणार.
चेतन भूतनवर एक मिनिट, चेतन भूत एक नंबर यासाठी आम्हाला डॉक्टर गिरीश सोनवलकर साहेब, त्याचप्रमाणे सतीशना जारकीहोळी आणि राहुल सतीशना जारकीहोळी यांच्याकडून बेळगाव केसरी ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
हो,
त्यानंतर जय भारत फाउंडेशनच्या वतीने महदी इराण विरुद्ध माऊली कोंकाटे ही कुस्ती घेण्यात आली आहे. तर ही दर्शन केसरीची स्पर्धा श्रीकांतदादा देसाई आणि दर्शन देसाई यांनी पुरस्कृत केलेली आहे.
धन्यवाद. आणि ताबा हादी इराणीचा बाप रे बाप. मर्दून तरी पुरुषार्थाची श्रीमंती, भक्तीच्या शक्तीची श्रीमंती आणि पायावर नतमस्तक होण्याची श्रीमंती, आणि याच्यापेक्षा दुसरी श्रीमंती काय करायची आम्हाला? याला खरा श्रीमंतीचं भूषण म्हणतात. मल्लविद्या आमची संस्कृती आणि परंपरा म्हणतात. हे भारतीयांचा मर्दुमकीचं प्रतीक म्हणतात. आनंदवालीच्या आखाड्यात रंगलेला आहे. हजार सगळ्यांना धन्यवादास्पद कार्य बेळगाव जिल्हा संघटना. आणि या कुस्त्या जोडण्यामध्ये सुधीर बिर्जे, शिवाजी पाटील ही मान्यवर मंडळी खऱ्या अर्थानं कौतुक.
आणि मग हा एक दिवसाचा देखना मैदानचा कार्यक्रम संपन्न होत असतो यशस्वीपणानं.
2 नंबर बेळगाव मल्ल सम्राट ही कुस्ती घेण्यात येईल सर. पुढची पैलवान आलेला आहे तिथं महदी इराण.
आणि माऊली कोकाटे आपण या आखाड्यावरती या.
याच वेळेला आखाड्यामध्ये अमर अकनोजी, अमर डेव्हलपर्स, अमर फर्निचर चे मालक आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि समोरासमोर hadi iran आणि प्रकाश बनकर आ गए. आणि माऊली कोकाटे आपण या आखाड्यावरती या. आज hadi iran आणि प्रकाश बनकर खडाजंगी चालू झालेले आहे. हो, काटे की टक्कर समोरासमोर चालू आहे झुंज. बाळाराम वस्ताद आणि चेतन पैलवान पंच म्हणून त्या कुस्तीला आहे. नंबर 1 चे पैलवान सिकंदर शेख आणि वर्सेस पैलवान गुरजीत.
सर, या तिन्ही कुस्त्या मानाच्याच आहेत.
हा
1 नंबर 2 नंबर नाही, तिन्ही पैलवान एक लेवल मध्ये आहेत सर.
हो हो हो, या प्रकाशनं सिकंदरला एक वेळ हरवलाय, सिकंदरनं दोन वेळा प्रकाशला हरवलाय. माऊली कोकाटे तसाच आहे, या दोघांच्या बरोबर तो टक्करलेला आहे. एकमेकांची हारजीत झालेली आहे. सिकंदर माऊली, सिकंदर प्रकाश, तोला मोलाचीच पोर आहे ती. महाराष्ट्रातला ढाण्या वाघ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं त्या माऊली कोकाटेला. इराण बघतो, बघूयात आता. धन्य दिन
सर,
आज. हो,
हा कुस्ती आखाडा
आणि प्रकाश घुटना मानेवरती आता इराणवाल्याला सोसतोय काय बघूया.
अंगात मस्ती मग कर कुस्ती, जिथं वाडी वस्ती तिथं आयुष्य व्हायला लागलंय. नको आहे आम्हाला, आपण हे जगूया, असली जगणं. आम्हाला केमिकलचं खायचं नाही आहे, संकरित खायचं नाही आहे, आम्हाला सकसच खायचं आहे आणि मर्दुमकीला जगायचं आहे. कुस्ती शिकवते. घुटना लावाची पक्कड प्रकाश बनकरची आहे, पण सरळ स्वत घुटना रोकायला लागलेला आहे हादी पहलवान आणि घेऊन उठलायला लागलेला आहे, उठलेला आहे घेऊन खालून वरती आलेला आहे हादी पहलवान. जरा टाळ्या पण जातात, टाळ्या पण जातात अशा वेळेला. वारे वा,
धैर्य मराठी.
बाप रे बाप,
hadi Iran विजयी झालेला आहे सर या कुस्तीमध्ये.
बरोबर बॅक थ्रो मारला हादी इराणनं आणि हादी इराण पहलवान बॅक थ्रो डावावरती हजारात एखादा डाव लागतो. आज तो आपला हजारो कुस्ती शौकीनाला बघायला मिळाला. बॅक थ्रो, वारे वा.